1 2 3 स्टार्ट म्हणलं तोपर्यंत आपण असं धरून उभं राहायचं फक्त. आणि स्टार्ट म्हणलं की असं दोन्ही हाताने पाय धरायचा, सोडायचा नाही.
तुम्ही दोघं खेळून दाखवा ना एकदा. तुम्ही दोघं खेळून दाखवा ना.
इकडे.
नाही नाही, विकास आणि तुम्ही खेळून दाखवा ना एकदा.
मग तुम्ही आमची शूटिंग.
नाही, शूटिंगच चालू आहे ना मग. चला चला चला, म्हणजे डेमो. हां, विकास सर आणि तुम्ही. ए थांब कार्तिक. मागं.
काय करायचं, असं पाय धरायचा असं.
सर हे करून दाखवते.
ढकलताना काय करायचं, हे बघा, हे खांद्याला खांदा फक्त असं खांद्याला ढकलायचं.
हा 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 हा, चालू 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 चालू. हा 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 हा, राईट राईट राईट. हा, टाळ्या वाजा एकदा दोघाला पण. हा.
खांद्याला फक्त. हा.
हात हात लावला, हात लावला.
हा, आउट. स्टार्ट. हात नाही लावायचा. हा, आउट.
तुम्ही बाहेर नाही.
हात सोडायचा नाही. अरे! चला,
पडायचं नाही रे.
हा, ढकलायचं एकमेकाला खांद्याला. इकडे दोघं चला. काय झालं?
आता दोन जुळे आलेले आहेत, करण आणि अर्जुन.
1 2 3, लंगडी लंगडी घाल. धर धर पाय.
काय रे?
हाताने ढकलाच ना. 1 2 3, हाताने नाही ढकलायचं, ढकला. हा चला. हा, लंगडी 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 लंगडी. हात लावायचा नाही.
सरक सागर सरक.
ढकला. अरे हा, चल परत परत. धर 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 धर, गुडघा धर, मागून धर. चला स्टार्ट.
धडक नाही मारायची.
ढकला, ढकला, परत परत मागे.
टमाटर फुटन.
हा, टमाटर ढकल ढकल.
ओय, ओय.
कार्तिक काढला. हे टाळ्या वाजवा सर सगळे. व्हेरी गुड, खूप छान. हा, चला सागर राहायला. सागराला जोडीदार कोण आहे?
सागर आणि गणेश.
सागरंगणे.
सागऱ्या मस्त.
सागरंगणे.
नाही असं 2 3 स्टार्ट. दमा ना दमा ना. वा अरे परत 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 परत. तसं नाही, बस तसं नाही. चल इकडे इकडे इकडे. दमा ना, अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
सागर आउट झाला.
Sagar out, Sagar out, Sagar out.